नमस्कार मित्रांनो, सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरील सहर्ष स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. आज मी अकलूज शेजारील वेळापूर या गावात आलेलो आहे आणि या ठिकाणी मला अर्धनारी नटेश्वर मंदिर दिसलेले आहे. तर त्या मंदिरामध्ये आज मी भेट घेण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्हाला दाखवत आहे ते मंदिर कशा प्रकारचे आहे. तर तुम्ही सर्वांनी बघा ते मंदिर कसे दिसत आहे. तर पहा, सर्वांनी मंदिर पहा कसे दिसत आहे. तर आपण पाहूया इथूनच. समोरचा तुम्हाला अतिशय सुंदर असा परिसर दिस दिसत आहे आणि त्याच्या समोरच एक विहीर आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला विहीर दिसत असेल तर आपण पुढे जाऊया, चला. तर इथं अनेक लहान लहान मंदिर आहे देवाची आणि अशी मोठी <clears throat> बोळ आहे. आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर एक शिवपिंड दिसत आहे. आतमध्ये एक पिंड आहे, आपण ती बघितलेली आहे. चला पुढं. आणि इथे एक मंदिर आहे छोटंसं. आता आपण बाहेर येत आहोत. या पायऱ्या आहेत, या पायऱ्यावरून खाली उतरावे लागते आणि सरळ जी विहीर आहे खोल, अतिशय खोल विहीर आहे ही. आणि याच्यामध्ये तुम्हाला दिसू दिस बघताय तुम्ही, या पायऱ्यावरून खाली हळूहळू उतरावे लागते आणि ही तुमच्यासमोर एक विहीर दिसत आहे. आणि हे ही विहीर भरपूर खोल आहे. आता पाणी कमी असल्यामुळं तुम्हाला पाणी हिरवेगार दिसत आहे. ह्याच्यामध्ये एक कासव आहे. जवळजवळ शंभर कासव या विहिरीच्या आतमध्ये आहेत. पावसाळ्यात ही विहीर खूप खोल फुल भरते आणि ह्याचं पाणी काठोकाठ भरलेलं असते. ह्याच्यामध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे कासव राहतात. चला तर आपण पुन्हा वरती जाऊया. इथं पण पहा एक छोटंसं मंदिर आहे आणि अतिशय कोरीव काम केलेलं आहे. बघा, दगडी काम आहे पूर्ण, कसल्याही प्रकारचे विटा वगैरे काही नाही. तर हे पहा, आपण मंदिराच्या बाहेरच्या भागात आलेलो आहोत. असं हे मंदिर खूपच सुरेख आणि अतिशय उत्कृष्ट बनवलेले मंदिर आहे. तर पहा, या ठिकाणी तुम्हाला मंदिराचा पूर्ण भाग दिसत आहे. समोरून शिखर आहे, ते शिखरावरती एक या मागे एक शिखर आहे आणि खूप उंच असा तो भगवा झेंडा वरती फडफडत आहे. आणि हे पहा, इथं नंदी पण आहे. एक छोटंसं मंदिर दगड कामामध्ये केलेलं नंदी आहे या ठिकाणी. आणि हे पहा, उंच असा मनोरा, पूर्ण दगड कामात कोरलेला हा मनोरा खूपच छान आणि सुंदर दिसत आहे. तर हे पहा मित्रांनो, आता आपण मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. तर हे पहा, मुख्य मंदिरामध्ये प्रवेश करताना अतिशय सुंदर असं रेखीव काम केलेलं आहे आणि बरोबर मंदिराच्या मुखासमोरच एक नंदी आहे. तर पहा, तुम्हाला मी कोरीव काम दाखवत आहे. तर पहा, सर्वांनी कोरीव काम आपण बघत आहोत. तर चला पुढं जाऊया अजून थोडं.
थोडं पुढे गेल्यानंतर मंदिरामध्ये नंदी पण तुम्हाला दिसत आहे समोरच्या बाजूने. आणि हे पहा, आतल्या बाजूला मंदिर आहे. अर्ध अर्धनारी नटेश्वर मंदिर आहे हे वेळापूरमधलं. हे पहा, आपण आता बाहेर आलेलो आहोत आणि तुम्हाला मगाशी जो परिसर दाखवला होता तो त्याचं इथून रूप दिसत आहे. आपण वरती गेलो होतो वरच्या साईडला मगाशी आणि आता बघा आपण खाली आलेलो आहोत. आणि ही पहा ती विहीर, तुम्हाला म्हणलं ना या विहिरीचं पाणी खूप खाली गेलं आहे आणि त्याच्यामध्ये शंभर ते दोनशे कासव वास्तवात आहेत. तर चला आपण आता बाहेर निघलेलो आहे मंदिराच्या.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा सर्वांनी. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला. सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम आणि जय शिवराय. तर पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सर्वांना नमस्कार.